तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि घरची गुढी उभारून आता आपण निघालो गिरगावच्या पाडव्याला. आणि ह्या वर्षीचा गिरगावच्या पाडव्याला जायचं कारण म्हणजे गेल्या वर्षी गेलो नव्हतो कामामुळे. तर सकाळी लवकर निघून 7 वाजून गेले होते, आमची पहिली बोट सुटली होती. तर अजंठाच्या लॉन्चने आम्ही निघालो. आणि तुम्ही बघताय ताज आणि गेटवेचं सुंदर असं हे सुजलने घेतलेलं एक चित्र. तर गेटवेला उतरल्यानंतर टॅक्सी पकडली आणि थेट गाठलं गिरगाव. तर गिरगावात आज काय वाईब्स असतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर परत 2 वर्षानंतर अनुभवायला आलो आहे गिरगावातल्या आजच्या गुढीपाडवाच्या स्पेशल वाईब्स. सगळ्यात आकर्षण होतं ह्या वर्षीचं गिरगाव ध्वज पथक, ज्यांना 20 वर्ष कंप्लीट झाली आहेत. मुंबईतलं पहिलं ढोलताशा पथक ज्याला 20 वर्ष कंप्लीट झालेली आहेत मुंबईमध्ये. आणि यावर्षी खूप सारे देखावे होते. तसं काय तुम्ही आता बघू शकताय, हा एक सुंदर मूर्ती, रांगोळ्या काढल्या गेल्या होत्या गिरगावामध्ये सगळ्या. तर ह्यावर्षी खूप मजा आली ॲक्च्युली, खूप गर्दी पण होती. दिवसेंदिवस गिरगावचा पाडवा हा एवढा फेमस होत चालला आहे, कारण की ओव्हरऑल मुंबईतून सगळी बहुतेक पब्लिक, तरुणाई, सगळेजण गिरगावला येत असतात. ह्यातच काही क्षण मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही बघू शकता बाईक रॅली, गिरगाव ध्वज पथकाचं ढोलताशा वादन असू दे किंवा गजर ह्या ढोलताशा पथकाचं वादन असू दे, त्याच्यानंतर वेगवेगळे देखावे लोकांनी सादर केले होते. राम मंदिराची प्रतिकृती होती. आणि हा आमचा मित्र सूरज कदम.
वाजव रेकॉर्डिंग.
तर ह्या वर्षीचा गिरगावचा पाडवा स्पेशल ह्यासाठी ठरला कारण की ह्या वर्षी खूप सारे रील स्टार किंवा असं म्हणा की इन्फ्लुएन्सर जे गिरगावला खूप गर्दी करतायत किंवा गिरगावला जास्त त्यांनी प्राधान्य दिलं होतं, असे खूप जण आपल्याला बघायला मिळाली इथे. मग ते गौरी पवार असू दे किंवा गौरी मोरे असू दे किंवा सगळ्यांची लाडकी अंकिता प्रभू वालावलकर असू दे, पण खूप मोठे मोठे रील स्टार्स सगळेजण गिरगावच्या पाडव्याला आवर्जून येतात. स्टारकास्ट मोठी मोठी भेट द्यायला आली होती. तर एकंदर गिरगावचा पाडवा कसा वाटला हे ब्लॉग बघून नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आवारा भटक्याला. अजून खूप काय काय नवीन नवीन येणार आहे असं आमचं चाललं आहे. जसं जसे प्रयत्न होतील तसं तसे व्हिडिओ येतील, जेवढी Travel वाढेल तेवढं व्हिडिओ येतील असं आपण म्हणतोय. तर stay tune on YouTube channel Aawara Bhatkya. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.